वाजू का टाळ?
नदीच्या तिकडे आहे खाली.
मग जाऊयात, चल.
हो हो, चालेल चला.
असं चंदनाचा स्मेल येतोय. हा मंदार, चंदनाचा
नाही, चंदन.
वास असा चंदनाचा येतोय म्हटलं. अत्तर आहे का? हा.
तुम्ही समाधीला हात लावला असता ना, तुमचा दिवसभर वास गेला नसता, आंघोळ केल्याशिवाय वास येतो.
हा. आधी सांगायच नाही का?
झालं ना? चला मग.
नाही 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 नाही, तसलं नाही, तसलं नाही.
तिकडून काय आले ते?
ह्या ह्याच्यावरून आपण गेलोय पुलावरून, है ना?
हो, इथून तू आले ना त्या दिवशी?
तुला शंख वाजवता येतो का?
नाही.
मला येतो.
नाही.
नको. तो गंध लावणारा मुलगा कुठे आहे?
भरपूर आहे आता, कोणतं फुल तरी तर भरपूर खाली आहे.
कुठला पण चालेल.
चांगला लावणे.
त्यांना पण लाव ना.
<laughs> काय नाव आहे तुझं? कार्तिक. अरे वा,
तो बड्डे आता असेल नाही बाळा मग?
तुझा बर्थडे आता? मग
कार्तिक महिना चालू आहे ना आता.
<laughs> तू दिवसभर तिकडे असतोस?
ओ वा.
गुड.
शाळेत जातो नाही?
जातो. Thank you.
जा आता.
Check करून काय.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Sonali Pattiil आणि आज तुम्ही आहात आपल्या सोनाली पाटीलच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जसं तुम्ही बॅकग्राऊंडला बघत आहात आणि तुम्हाला हे क्षेत्र कुठलं आहे ते लक्षात आलंच आहे. ऑफकोर्स आळंदीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि सगळं भक्तिमय वातावरण झालेलं आहे बाय the way. आणि तुम्हाला जो व्लॉग आहे तो पुढे आता दिसतच आहे की आम्ही कशा पद्धतीने कॅप्चर करायचा, जितका कॅप्चर करायचा प्रयत्न केला तेवढा केलेला आहे. बघा तो मागू. I hope you like it. Thank you. Ramakrishna Hari.